हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी Smitha माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. ते इथं झालेली जागा स्वच्छ छान फरशी पुसून झाली, बाकीचं पण आवरून झालेलं आहे. तर इथं आपल्याला पूजा मांडायची आहे, म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांची. तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथं आलेला आहे आपला हापूस आंबा. तर हा भाजत आहे खोबरं, इथं भाजलेले आहेत कांदा. इथं मसाला रेडी आहे. त्याच्या किचनमध्ये आज छान रेसिपी झणझणीत नाशिक स्पेशल सार. तर इथं घेतलं आहे तेल. मी मसाला नाही शेअर केला बरं का. तर हा मा हा माझा कॉमन मसाला आहे, म्हणजे ऑलराऊंडर. मी प्रत्येक साराला हाच मसाला वापरते. तर थोडक्यात सांगते. इथं चार ते पाच गॅसवर भाजून कांदे घेतलेले आहे, एक वाटी खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर. इथे तेल तेजपान फोडणीला द्यायचं. तर चला सारासाठी किंवा कटाची आमटी इथं तीन ते चार तेजपानं घेतले, कढीपत्ता, जिरं आणि ठेचलेला लसूण. बघा ठेचलेला लसूण तसा मसाल्यामध्ये पण घेतलेला आहे, पण हा असा लसूण टाकला तर साराला अजून छान टेस्ट येते. चला छान फ्राय होऊन द्यायचं. वाटलेला मसाला यात छान परतून घ्यायचा. यात मीठ टाकायचं. मिठाचं पाणी झालं का मग मसाला छान फ्राय होतो. मसाला छान फ्राय झाला आता आपण यात एक एक चमचा मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे मिठाचं पाणी झालं का सारं पाणी सुटतं आणि मसाला अजून छान फ्राय होतो. तसं आपण भाजून घेतलेला असतो, पण मग तरी तेल सुटलं का मग मसाले टाकतो. मसाल्यांमध्ये दोन प्रकारचे मसाले हे माझे घरचे, हा एक हा एक, तर हे दोन्ही घरचे. इथं हळद आणि मिरची, हे चारही पदार्थ घरातलेचे माझे. चला इथं मसाला छान फ्राय झाला बघा, तेल सुटले कडेने. मसाले यात टाकून घेऊ. मसाले छान फ्राय झाले, तेल सुटलं आहे. आपण हे पाणी टाकायचं आहे. बघा एवढं घट्ट असतं, म्हणून मग मी डाळ नाही वापरत. बघा एवढं घट्ट आहे. तर फक्त आता इथं मी हे भांडं धुवून घेणार आहे थोडं पाणी.
चला आता दहा ते पंधरा मिनटं छान उकळून द्यायचं. तर इथं हिरवी मिरची, लसूण, जिरे, तर झणझणीत भजे बनवायचे आहे आज. इथं स्पेशल आपला सार आणि इकडं हे तळून दाखवणार आहे. याच्या रेसिपी आलेली आहे, नक्की बघा. तर बघा एवढं व्हाईट व्हाईट झालेलं आहे कुरडाया. चला इथं सार छान झाला बघा, कट पण छान आलेला आहे. तर याची रेसिपी करणार आहे मी शेअर. आज शॉर्टकटमध्ये घेतली, कारण हा स्वयंपाक सकाळचा असला का थोडी धावपळ असते बरं का ताईंनो. तर चला इथं कोथिंबीर छान हिरवीगार तशी मसाल्यामध्ये घेतलेली आहे. इकडं चालू आहे तळायची तयारी. तर उन्हाळ्याचे नवीन पदार्थ आलेले आहे, तुम्हाला रेसिपी नक्की बघा. का नाही तर असं हे बाई माणसाचं काय म्हणते ना स्टेप आहे. खजाचा स्वयंपाक इथं झालेली रशी, इथं पापड, इथं तांदळाचे पापड, इथं नागलीचे पापड, इथे तांदळाचे आणि इथे आपल्या कुरडाया आणि इथे आता पोळ्यांची तयारी. तर चला छान झाले पापड, भरपूर मोठे झाले, मोठे मोठे बघा. तर चला रेसिपी नक्की आवडेल तुम्हाला, ट्राय नक्की करा. तर चला इथं झालेले आहेत पोळ्या, इथं काही ठेवले आहे. तर बघा खूप सुंदर कलर आलेला आहे. तर नक्की ट्राय करा, रेसिपी आवडली असेल. आणि आमचा हा पहिला ब्लॉग आहे, पुरणपोळी रेसिपी शेअर केली. तर इथं छान नैवेद्य. चला अशा झालेल्या आहेत पोळ्या. चला छान पोळ्या येतोय, असा कलर आलेला आहे. आपली मोठी व्यक्ती गेलेली असती, सासू सासरे घरात कोणी मोठी व्यक्ती, तर त्यांना जेव घातल्याशिवाय आम्ही फळ किंवा कैरी असं खाती नाही आंबा. तर चला मग आजपासून आपल्या आंब्याच्या भरपूर रेसिपी येणार आहे, कैरींच्या भरपूर रेसिपी येणार आहे. तर आज पहिली रेसिपी आंब्याचा रस. तर चला छान असा करून घेते, मग तुमच्याशी शेअर करते ना. धुवून घेतले स्वच्छ, तर असे कापून घेते मी. सुंदर कलर आहे मस्त. तर इथं घेतला आहे चमचा आणि पोहे खायच्या चमच्याने असं काढून घेणार आहे गर. तर मिक्सरला फिरवायचा, पण माझ्याकडे इलेक्ट्रॉनिक रवी आहे, म्हणजे मशीन आहे, त्याने करणार आहे मी रस. चला आता ह्याच पद्धतीने सर्व करून घेते. इथं चालू आहे रसाची तयारी. तर इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, इलेक्ट्रॉनिक रवी आहे, वस्तूचा आला शब्द. चला आराध्य करतोय मशीननी. तर यात साखर, वेलची पूड आणि दूध टाकायचं आहे आपल्याला. तर पोहे खायचे सहा ते सात चमचे साखर घेणार आहे, कारण हा हापूस आंबा असल्या असल्यामुळे ना गोड असतो, तर साखर थोडी कमीच घेतली. चला मिक्स करायचं, दूध टाकायचं आहे अजून. तर चला आता चला इथं वेलची पूड आहे, वेलची पूड घेतली. आता दूध टाकायचं. आणि या स्टेजला जर तुम्हाला दूध नको हवं असेल, नको तर फक्त तुम्ही रस, ओरिजिनल रस खाऊ शकता, पण मी थोडं दूध वापरणार आहे. तर चला इथं दूध टाकायचं आहे, तर थोडं कोमट करून घेतलं आहे मी. चला अशी चालू आहे पूजा. मिस्टर दाखवत आहे नैवेद्य त्यांच्या आईवडिलांना. हे आहेत आमचे सासरे, या सासूबाई आहे. तर इथं नैवेद्य आहे त्यांचं. नैवेद्य म्हणजे ताट आहे, तर हेच ताट मग आपण गाईंना सकाळी द्यायचे. आणि बघा आम्ही इथं कैऱ्या ठेवत असतो. आंब्याचा डगळा खाली इथं करा, तर याला करा म्हणतात आमच्या भागात, नाशिक भागात करा म्हणतात. आणि जी मोठी असते त्याला केळी म्हणतात. तर बघा सासू सासरे म्हणजे सासूबाईंसमोर केळीची पूजा आहे आणि सासऱ्यांसमोर करायची पूजा आहे. तर इथं झालेली आहे आता पूजा, मी करून घेते पूजा. अरे अर्धा अर्धा तर घ्यायचं ना दादा.
या थोडं घेतो ना, मान घेतो म्हणजे जाऊ दे.
चला भाचे आहे आमचे, उपवास करू जेवत आहे. ताटान आधी ए बाई, ताटान आधी, जास्त जेवण नकोय.
माय मेवणी आहे ती. हा.
बरोबर आहे, मग मेवणी मेवणी दाजी म्हणा जाय.
मेवणी आहे ती माई.
जेव घालू राहिलो ते आले.
अरे आला थोडा.